चला तर मैत्रिणींनो, आज ना मस्तपैकी आपण फुल कोबीचा पराठा बनवणार आहे, जो एकदम काटोकाट भरलेला आहे आणि खायला तर एक नंबर टेस्टीचा आहे. इथे मी तुम्ही बघू शकता की किती मस्त खस्ता झालेला आहे आणि एकदम काटोकाट भरलेला आहे. तर त्याची आता आपण कृती चालू करूया. तर चला, पहिला आपण फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला चांगलं सुकवून घेतलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये पाणी नाही आहे. जर फ्लावरमध्ये पाणी राहिलं ना तर स्टफिंग ना ओलसर राहते. तर फ्लावर साईडला ठेवूया आणि आता आपण मसाल्यासाठी अद्रक घ्यायचा एक तुकडा, दोन मिरच्या घ्यायच्या आहेत चांगल्या मस्तपैकी जाडसर आणि एक मूठ इतकी कोथिंबीर घ्यायची आहे. ते परत साईडला ठेवून मी ते ना पीठ पहिला मळून घेतलेलं आहे, नंतर स्टफिंगची सुरुवात करणार आहे. तर स्टफिंगची सुरुवात करताना पहिला मी फ्लावर आहे ना सगळा किसणीवरती किसून घेतला आहे. तुमच्याकडे बघू शकता किती मस्तपैकी बारीक असा फ्लावर किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अद्रकचा तो तुकडा आहे ना तो पण किसणीवरती किसून घेतलेला आहे. तुम्ही अद्रक किंवा मिरची ना तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं तिखट पाहिजे ना तसं तुम्ही घालू शकता. आणि ती बारीक मस्तपैकी कोथिंबीर पण मी चिरून घेतलेली आहे, मूठभर जी आहे ती. आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये ना एक चमचा असं जिरा पावडर घातलेला आहे, भाजलेला जिरा पावडर आणि एक चमचा चाट मसाला घालून सर्व सारण एकत्र करून घेतलेलं आहे. आता ह्या सारणाचे मी दोन भाग केलेला आहे आणि एक भागामध्ये मी मीठ घालणार आहे जेव्हा मी पराठा बनवायला घेईल तेव्हा. तर इथे मस्तपैकी एक हुंडा घेतलेला आहे पिठाचा, त्याची वाटी करून घेतलेली आहे. आणि आता मला ना हा सगळा सारण त्या हुंड्यामध्ये भरायचा आहे, तेव्हा मी ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आधीच जर मीठ घातलं तर त्याला पाणी सुटतं आणि ही प्रोसेस ना फटाफट करायची आहे. तर फ्लावरला नाहीतर मग पाणी लगेच सुटायला सुरुवात होते. तर इथे मी ना मस्तपैकी हुंडा चांगला दाबून भरलेला आहे आणि त्याचं म्हणजे मोदक बनवतात ना तशाप्रमाणे तो दाबून घ्यायचा आहे, पूर्ण पॅक करायचा. सारणाने भरलेला हुंडा पिठामध्ये घोळवून घ्यायचं आणि हाताने ना पूर्ण पसरवून घ्यायचं की जेणेकरून आतमधलं सारण जो आहे ना तो काटोकाट पूर्णपणे आतपर्यंत पसरला गेला पाहिजे आहे. आणि जेवढी तुम्हाला लाटता येईल ना तेवढी लाटून घ्यायची आहे पीठ लावून लावून, कारण का फटाफट पाणी मी तुम्हाला बोलले ना पाणी सुटतं म्हणून, तर पाणी सुटायला लगेच सुरुवात होते. तर जेवढी जाड तुम्हाला ठेवायची आहे, जेवढी तुमचं जोपर्यंत प पराठा फुटत नाही तोपर्यंत मस्तपैकी पातळ असं लाटून घेत जायचं आणि तव्यावरती तूप घालून असं खरपूस अलटून पलटून छान असा पराठा शेकवून घ्यायचा आहे. जास्त गॅस असा फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर मग ना आतून चपाती पण शेकली जात नाही आणि जो सारण आहे ना तो पण शेकला जात नाही. तर मस्तपैकी अशा प्रकारे ना मी सगळे पराठे बनवून घेणार आहे. आणि एक सांगते, फ्लावरला आधीच मीठ टाकू नका, जेव्हा तुम्ही स्टफिंग भराल तेव्हाच मीठ टाका, हे तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ना मस्तपैकी असे पराठे बनवून झाल्याच्यानंतर गरमागरम पराठे खायला मजा येते म्हणून मी एकेकांना सर्व करत गेले. तर मस्तपैकी तुमच्याकडे दही, लोणचं किंवा चहासोबत सोबत काहीच नसेल तर चहासोबतसुद्धा पराठा छान मस्त लागतो. एकदम खस्ता पराठा झालेला आहे आणि बघा काटोकाट पूर्ण भरलेला आहे. जर ह्या पराठ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.